मर्यादित आरती स्पर्धेत चांदोर येथील सोमेश्वर प्रसादिक भजनी मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांकाचे मानकरी वरवडे येथील शिवशक्ती मंडळ तर नाचणे येथील नारायण पटन मंडळाने या स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावला आहे. स्पर्धेतील उत्कृष्ट तबला पखवाज वादक म्हणून तन्मय चांदोरकर तर उत्कृष्ट हार्मोनियम वादक म्हणून अमय भडसावळे यांची निवड करण्यात आली. स्पर्धेतील प्रथम तीन क्रमांकांना आकर्षक चषक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. कुवारबाव येथील माऊली महिला मंडळाने परीक्षक राम तांबे यांनी उत्कृष्ट सादरीकरणाबाबत पारितोषिक दिले. फाटक हायस्कूलच्या संघाला प्रोत्साहन देताना फाटक हायस्कूलचे सहसचिव शेखर लेले यांनी तसेच नारायण पटन मंडळाच्या विशाखा भिडे यांनी पारितोषिक दिले. पारितोषिक वितरण समारंभ श्री गजानन महाराज मंदिर संस्थेचे अध्यक्ष मधुसूदन देसाई, यश फाउंडेशनचे व्यवस्थापकीय संचालक तथा माजी आमदार बाळ माने, अंबर हॉल संचालक कौस्तुभ सावंत, सुहास ठाकूर देसाई, परीक्षक राम तांबे आणि केदार लिंगायत, त्याचबरोबर Tarun Bharat संवाद रत्नागिरीचे आवृत्ती प्रमुख महेंद्र पराडकर, लोकमान्य कोऑपरेटिव्ह सोसायटीचे Ratnagiri regional office assistant bank manager Akshata Salvi यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सहाय्यक विभागीय व्यवस्थापक वीरेंद्र ठाकूर, आकाशवाणीतील निवृत्त वरिष्ठ वादक अवधूत बाम, ज्येष्ठ पत्रकार सुकांत चक्रदेव आदी उपस्थित होते. स्पर्धेत एकूण आठ संघ सहभागी झाले होते. स्वानंदी भजनी मंडळाने अश्विनकुमार जोशी मंडळ वरवडे, कांतिकला मंच हातकाम तरवडेवाडी हे संघ देखील स्पर्धेत सहभागी झाले होते. शहरातील गजानन महाराज मंदिरात अतिशय भक्तिमय वातावरणात.
स्पर्धा पार पडली. स्पर्धेला स्पर्धक आणि श्रोत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.